जिल्हा परिषद नाचणगाव येथे बनसोड शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवण्यात असमर्थ असल्याचा अहवाल शिक्षण अधिकाऱ्यांनी दिला असूनही त्यांची अद्यापही बदली झालेली नाही. या विरोधात पालक वर्ग व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पुढाकाराने शाळेवर मोर्चा काढण्यात आला. तालुका प्रमुख सतीश बोरसे पाटील यांनी शाळेला भेट देऊन शिक्षण अधिकारी गावंडे यांच्याशी संपर्क केला. अधिकारी यांनी 2-3 दिवसात बदलीचे आश्वासन दिले आहे. या मोर्चात पालकवर्गासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते. maharashtratv24 करिता संतोष देशमुख, नाचणगाव, वर्धा.
विशेष म्हणजे कसा, यांची तक्रार शाळा समितीने, व्यवस्थापन समितीने केली होती. त्यांची तक्रार 5/8ला त्याचा अहवाल बी सादर केला होता. म्हणजे EOनं, एज्युकेशन ऑफिसरने बी त्याचे अहवाल सादर केला आणि आपण COकडे तक्रार दिली होती. या संदर्भात पालक आणि विद्यार्थी आणि शाळा बंद आंदोलन सुद्धा केलं होतं. तरीसुद्धा आणि विशेष म्हणजे आता जे नवनिर्वाचित आमदार आहे अमर काळे यांच्या, खासदार यांच्या कानावर सुद्धा टाकलं होतं, परंतु त्यांनी आजपर्यंत व्हॉट्सअपसुद्धा पाहिलं नाही. एकीकडे आपले मतं पाहिजे, परंतु शिक्षणाचा जो स्तर आहे तो कसा सुधरेल याकडे खासदार, सन्माननीय खासदाराचंही लक्ष नाही आणि आजच्या तारखेपर्यंत सन्माननीय खासदार साहेबांनी सुद्धा दखल घेतली नाही. हे फार मोठी शोकांतिका आहे. अरे तुम्ही म्हणता का आपल्या गावची शाळा सुधारली पाहिजे, पण हे कसा शिक्षण, अगर तुमचा सहभागच नाही राहील, तुमचा सहयोगच नाही राहील, तर तुम्ही ती शाळा सुधरेल कशी आणि ह्या लहान विद्यार्थ्याचं भविष्य घडेल कसे? या शिक्षकांनी सुद्धा लिहून दिलं आहे का माझ्याकडून शिकवणं होत नाही, कारण त्यांना पूर्ण पॅरालिसिस मारला आहे. एक मिनिट, आम्ही हे म्हणत नाही का यांना नोकरीवरून काढा, आमचं हे म्हणणंच नाही. यांना ऑफिसमध्ये द्या ना. इथे जो विद्यार्थी आहे त्याचा शिक्षणाचा त्यांनी लिहून दिला, याने लिहून दिले असल्यावर बी शिक्षणाचा स्तर उतरणार, विद्यार्थ्याचं भविष्य धोक्यात होत आहे ना. यांचा असर बाकी शिक्षकांवर पडतात, ते शिक्षक शिकवत नाही आहे. अरे हे पण नुसतं पगार घ्यासाठी इथं तुम्ही लावले आहे का? या सर्व गोष्टीचा बाबीचा विचार करायला पाहिजे. आता आम्ही निवेदन वगैरे देणार नाही आहे. निवेदन देऊन काय करणार? किती डाव निवेदन देणार? हे 23/8चं निवेदन आहे आणि आजचं आहे 23 म्हणजे 14 महिना आणि 24वा. अरे एक वर्ष होऊन राहिलं सध्या, तरी सुद्धा तुम्ही कारवाई करत नसेल तर कशी आपली जिल्हा परिषदेची शाळा सुधरेल? हा, एकीकडे तुम्ही म्हणता का शाळा सुधारली पाहिजे, हा कसा का न्याय आहे? हा न्याय आम्हाला कुठंतरी EO साहेबांनी किंवा सन्माननीय खासदार साहेबांनी याकडे, विशेष म्हणजे आता तर इथलं शिक्षण मंत्री आहे सन्माननीय पंकज भोयर साहेब, यांनी तरी यामध्ये लक्ष घालावा आणि संबंधित विद्यार्थ्यांच्या पालकांना न्याय मिळवून द्यावा एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.